नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Sagar dukare official या चॅनलवरती. तर मित्रांनो, <clears throat> दोन दिवस झाले आपण व्हिडिओ टाकलेला नाही. चला मला आज एक व्हिडिओ होऊन जाऊ द्या. तर मित्रांनो, आजचा विषय असा आहे की शेळीपालन कोणी करावं व कोणी करू नये. शेळीपालन करण्यासाठी मित्रांनो स्वतः लेंडी झाडण्याची, काय म्हणतात त्याला, त्याला लेंडी झाडण्याची लाज नाही पाहिजे. शेळ्याचं पूर्ण साफसफाई करणं, पूर्ण नियोजन ठेवणं, याचं ज्यांना नियोजन जमल त्यांनीच शेळीपालनामध्ये उतरायला पाहिजे. त्याच्यानंतर कसं आहे माहिती आहे का, शेळीपालन हे म्हणजे इतकं सोपं नाही आहे जेवढं आपण म्हणतोय तेवढं सोपं पण नाही, आणि जो स्वतः करल त्याला अवघड पण नाही आहे मित्रांनो. आता शेळीपालन वाटतं की बाबा अवघड नसेल, बरोबर आहे, पण शेळीपालन शेवटी शेळीपालनामध्ये पण कष्ट आहेत मित्रांनो. कष्ट नाही असं नाही आहे, कष्ट करावंच लागतात, कष्ट केल्याशिवाय होत नाही. कारण की याच्यामध्ये अडीअडचणी पण असतात, खूप संकटं पण असतात. काही आपल्याला सर्वच आपल्या हाती लागेल म्हणून असं नसतं, एखाद्या वेळेस संकटं पण येतात, याच्यामध्ये मरतणूक होते भरपूर काही. आणि मूळ कारण म्हणजे शेळीपालन जर करायचं असेल तर याच्यामध्ये कोणी काय म्हणेल, आपल्याला कोणी नाव ठेवल का, असा विचार करून जमणार नाही. याच्यामध्ये कोणी काही म्हणून आपला व्यवसाय आपल्याला करावा लागतो, अशा पद्धतीनं करावा लागतो. याच्यामध्ये लेंडी झाडण्याचं असू द्या, त्याच्यानंतर शेळी बिमार पडली तर तिचं डिलिव्हरी झाल्याच्यानंतर तिचे तिला धुवून काढणं, तिची घाण सगळं व्यवस्थित हे करणं, सगळं व्यवस्थित झालं पाहिजे मित्रांनो. तेव्हा शेळीपालन आपल्याला सक्सेस होईल. आणि परत एक गोष्ट सांगतो तुम्हाला, शेळीपालन हे रोजंदाराच्या व गड्याच्या जीवावर होत नाही. याला स्वतः जो करीन, जो स्वतः याच्यामध्ये वेळ देईल त्यालाच हे शेळीपालन जमतंय, त्याचंच शेळीपालन सक्सेस होतंय. जो म्हणतात ना उठावून शेळ्या राखणं, त्या पद्धतीचं याच्यामध्ये चालत नाही मित्रांनो. कारण ते शेळीपालन जो करतो आहे महिंदार लावून किंवा रोजदार लावून, त्याचं शेळीपालन शेवटपर्यंत जात नाही मित्रांनो. कारण कसं असतं याच्यामध्ये गड्याचं काम काय असतं, आणायचा चारा द्यायचा टाकून, झाडझूड करायची, तो त्याचं काम करतो आहे, पण एवढं बारीक पद्धत बारीक लक्ष देत नाही. तुमची एखादी शेळी बिमार पडली का पिल्लू बिमार पडलं का शेळीला एखाद्या मारलं शेळीना, याचं बारीक नियोजन करणं आपल्याला गरजेचं असतं. जो मालक करतो स्वतः ते कुठलाही गडी करू शकत नाही. कारण की एक जर शेळी बिमार पडली तर एक तिला जोपर्यंत तुम्ही ताबडतोब ओळखलं आणि ताबडतोब इलाज केला तरच आपल्या शेळी हाती लागते, नाहीतर जर वेळ झाला तर मग शेळी आपल्या हाती लागू शकत नाही मित्रांनो. अशा पद्धतीनं सगळं नियोजन करून आपल्याला शेळ्यांकडं लक्ष ठेवून शेळीपालन एवढं सोपं नाही. शेळीपालनात शेळ्यांची डिलिव्हरी करते वेळेस ते पण त्या समोरच्या व्यक्तीला त्याचं पण नॉलेज पाहिजे. त्याच्यानंतर बिमार पडले की ताबडतोब डॉक्टरला फोन करून बोलावून घेणं हे पण त्या व्यक्तीला जमलं पाहिजे. अशा पद्धतीनं नियोजन जर जमत असेल त्याच व्यक्तीला शेळीपालन खरं परवडतं आहे आणि त्याच व्यक्तीने शेळीपालन करावं. ज्याला महिंदार लावून गडी लावून करायचं असेल त्याचं तुम्हाला सांगतो पण पंचवीस टक्के पण सक्सेस होऊ शकत नाही. कारण की असेच बरेच जे शेळीपालनाचे फार्म बंद पडलेले आहेत ते अशामुळेच पडलेले आहेत की ज्यांनी स्वतः न करता गडी लावून महिंदार लावून असं शेळीपालनाचं नियोजन केलेलं आहे, त्यांचं शेळीपालन आज काही काळ म्हणजे जास्त काळ नाही, वर्ष दोन वर्ष चाललं आणि त्याच्यानंतर बंद पडलेलं आहे मित्रांनो. त्याच्यामुळे शेळीपालन जर करायचं असलं तर स्वतःच्या जीवावर करा, स्वतःची हिंमत, स्वतः वेळ दे देता आला पाहिजे, स्वतः आपण सगळं नियोजन केलं पाहिजे. अशा पद्धतीनं जर तुम्ही केलं तर तुमचं शेळीपालन शंभर टक्के सक्सेस होऊ शकतं. फक्त लोकाच्या मंजुराच्या जीवावर तुमचं शेळीपालन होऊ शकत नाही मित्रांनो. आज मी चार वर्षे झाले या शेळीपालनामध्ये शेळीपालन करतो आहे, तर आज मला कुठंतरी पन्नास टक्के या शेळ शेळ्यांची माहिती झालेली आहे की शेळी बिमार पडल्यानंतर काय होतं, त्याच्यानंतर शेळीला जर मारलं, एखाद्या शेळीनं जर मारलं तर काय होतं, ते तो अभ्यास आपल्याला याच्यामध्ये चार वर्षानंतर पन्नास ते साठ टक्के आत्ताशी आपल्या लक्षात आलेला आहे मित्रांनो.
त्याच्यामुळं शेळीपालन करायचं जर असेल तर अगोदर पुरेपूर माहिती घ्या आणि नंतरच शेळीपालन सुरू करा. अगोदर शेळीपालनाचे कुठंतरी एखाद्या गोठ्यावरती, नाहीतर मग तुम्ही डायरेक्ट प्रशिक्षण घेऊन पण शेळीपालन चांगल्यापैकी सुरू करू शकता. आपण काही प्रशिक्षण घेतलेलं नाही मित्रांनो, कारण की आपलं थोडं छोटंसं शेळीपालन असल्यामुळं आपल्याला काही प्रशिक्षणाची गरज नव्हती. पण आपण आता प्रशिक्षण घेणारच आहोत थोड्या दिवसामध्ये, कारण की आपली शेळीपालनाची वाढ करण्याची आपली शक्यता आहे. एक महिना म्हणजे चार पाच पाच सहा महिन्यात का होईना, वर्षात का होईना आपल्याला दहा पंधरा वीस शेळ्यापर्यंत शेळीपालन वाढवायचं आहे. त्याच्यामुळं आपल्याला प्रशिक्षण घेणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर शेळीपालन सुरू करायचं असेल तर चांगलं नियोजन करूनच शेळीपालन सुरू करा मित्रांनो. नाहीतर मग करायचं म्हणून करायचं असं नका करू, कारण त्याच्यामध्ये नुकसान पण होऊ शकते मित्रांनो. तुम्हाला माहिती नसेल आणि एकदम तुम्ही दहा पंधरा वीस जर शेळ्या गोठ्यावरती आणल्या आणि त्यांचं चाऱ्याचं नियोजन व्यवस्थित नाही जर झालं, चारा नियोजन त्याच्या खुराकाचं नियोजन व्यवस्थित जर नाही तुमच्याकडून झालं तर शेळ्या दगावण्याची शक्यता असते. शेळ्या याच्यामध्ये काय होतं, नवीन लोक एकदम पंधरा वीस शेळ्या भरतात आणि नवीन नियोजन नाही झाल्यानंतर समोर शेळ्या त्याच्यामधल्या काही कमी होतात, म्हणजे मर मरतणूक होते आणि मग नंतर तो शेळी पालक लॉसमध्ये येतो आणि मग काय म्हणतो, शेळीपालन परवडत नाही. नाही परवडण्याचे हे कारणं आहेत मित्रांनो. त्याच्यामुळे पुरेपूर माहिती कुठल्याही व्यवसायाची नसेल तर तो व्यवसाय जोपर्यंत माहिती होत नाही तोपर्यंत सुरू करायला नाही पाहिजे माझ्या हिशोबानं. बाकी निर्णय आपापल्या पद्धतीनं ज्यांचा त्यांच्या हिशोबानं करू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं तुम्ही पण शेळीपालन सुरू करायचं असलं तर असं नियोजन करून करू शकता. भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.